आई तुळजाभवानीचा उदो उदो. 3 मिनिटाच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता पहा, मिक्सरच्या पॉटला मिरच्या, सांबार आणि भिजत घातलेला तुरीच्या डाळीचा कणोर, लसूणची पेस्ट टाकून मी ते मिक्सरला फिरवून घेणार आहे. मिक्सरमध्ये फिरवत असताना पाणी न घालता चम्मचनी पूर्ण खालीवर करायचं आणि पुन्हा मिक्सरला लावून घ्यायचं. एक जीव झालं की ते सगळं आपल्याला एका पॉटमध्ये काढायचं आहे. पॉटमध्ये काढल्यानंतर मी मिक्सरमध्ये थोडासा पालक क्रश करणार आहे. जास्त करायचा नाही, कारण की पाणी सुटतं आणि आपल्याला इथे कुठेही जास्त पाणी आपल्या या मिश्रणमध्ये नको आहे. आता चवीपुरतं मीठ टाकून मी याचे छान पेटीस वळून घेणार आहे. पहा, सुंदर झालेत ना मैत्रिणींनो पेटीस. आता हे जे पेटीस आहे मी लोखंडाच्या कढईमध्ये किंवा तुम्ही कोणत्याही कढईमध्ये याला कमी तेलामध्ये परतून घेऊ शकता. आता तुम्ही हे तळूनही घेऊ शकता. तळल्यानंतर तर टेस्ट खूपच छान येणार आहे, पण मी हे नेहमी असं परतूनच घेत असते. आता तुमच्यासोबत काय शेअर करायचं गं मैत्रिणींनो, तुम्ही सगळ्या सुगरणी, पण तेल टाकलेलं आहे आणि जिऱ्या मोहरीची फोडणी दिलेली आहे. लसूण पेस्ट मी आता टाकणार आहे आणि ती तेलामध्ये छान होऊ देणार आहे. कांदा आणि खोबऱ्याचं वाटण मी तयार केलेलं आहे, ते मी आता तेलात टाकून त्याला छान परतून घेणार आहे. हे सुद्धा आपल्याला छान परतवायचं आहे. त्यानंतर मी यात टोमॅटोची प्युरी, टोमॅटो घेतले आणि एक टोमॅटो पूर्ण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता ते छान मी या तेलामध्ये टाकणार आहे आणि यात मस्त जोपर्यंत तेल सुटणार नाही तोपर्यंत याला परतून घेणार आहे. पहा, तेल बाहेर आलं पाहिजे या मिश्रणाच्या, हे मात्र नक्की. इतकं तुम्ही व्यवस्थित करा. यामध्ये मी त्यामध्ये हळद टाकणार आहे. तुमच्या घरी जसं तिखट लागतं त्या पद्धतीने तुम्ही तिथे तिखट टाका. मी इथे साधारणतः 1.5 चम्मच टाकलेला आहे. 1 चमचा मी इथे धनेपूड टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे, थोडासा गोडा मसाला टाकलेला आहे आणि आता हे छान आपण तेलामध्ये परतून घेऊया. आता आपण सगळ्या मैत्रिणींना माहिती आहे मिक्सरच्या पॉटला बरंचसं आपला मसाला लागतो. तेलमध्ये पाणी टाकून मी पुन्हा ते परतून घेते. हे सगळ्याच जणी आपण करतो, बरोबर आहे ना. आता यामध्ये छान तेलाचा तवंग बाहेर आलेला आहे, कारण की पाणी टाकून आपण याला शिजवलं होतं. तर पुन्हा यामध्ये मी रस्सा आपल्याला घरी जसा हवा असतो, कोणाच्या घरी गाढा हवा असतो तर कोणाच्या घरी थोडा पातळ हवा असतो, तर मग त्यानुसार आपल्याला पाणी टाकून तयार करून घ्यायचा आहे. आता हा रस्सा आपला तयार झालेला आहे. हा जो तयार झालेला रस्सा आहे याला छान मस्त गरम होऊ द्यायचा आहे. एखादी उकळी आली तरी चालेल आणि दिसायला खूप भन्नाट दिसतो आहे ना. यामध्ये आता मीठ टाकायचं राहिलं आहे माझं, मीठ टाकते. पुन्हा याला छान एक उकळी काढते आणि यात थोडासा सांबार टाकते. आता प्लेटिंग करायला घेऊया.
छान एका प्लेटमध्ये तयार झालेले हे मी पेटीस टाकणार आहे. या पेटीसमध्ये हा गरमागरम आपण रस्सा टाकणार आहोत आणि आपली ही छान गावरान पद्धतीची देशी पद्धतीची भाजी तयार. खायला खूप सुंदर, व्हेज मराठालाही मागे टाकेल. पण मैत्रिणींनो, या माझ्या भाजीला नाव द्यायचं आहे बरं, कारण की मी याचं नामकरणच केलेलं नाही आहे. माझी मुलगी याला पेटीसची भाजी म्हणते, पण खायला खूप भन्नाट लागते. तुम्ही सगळ्यांनी कमेंट्समध्ये याचं नाव नक्की द्या. खूप खूप धन्यवाद.